नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. तर बघा, रिमझिम पाऊस चालू आहे. आज दुसरा दिवस. रात्रीसुद्धा रातवाच धरला होता पावसाने, त्यामुळं आजसुद्धा वाटतंय रातवाच रातवाच पाऊस धरतोय. तर बघा, आणि दिवसभर एवढं म्हणजे पूर्ण असं एक आठवडा झालं असलं कसलंच म्हणजे ऊनच नाही आणि नुसतं फक्त असं झाकळून राहिले. आणि कपडेसुद्धा एवढं असं वाळणाचं झाल्यात, जाड कपडेसुद्धा पोरींची तर लवकर असे काय काय पॅन्टी असं जाडाचं टॉप म्हणलं ते सुद्धा वाळणात दिवसभरसुद्धा, कारण पूर्ण असं झाकाळलेलं आहे. आणि कधी कधी तर थोडे थोडे असं दिवसात पण अशी थोडीशी भुरभुर चालूच आहे. आणि रिमझिम पाऊस आता रात्रभर सुरू आहे. काल रात्री तर रात्रभरच सुरू होता आणि आता पण बघा सुरू झाला आहे. तर चला म्हणलं आज आज काय शेतात काय आता कामं नाही, शेतातली कामं आता निवांत झाली. आता कपडे म्हणलं ठेवून द्यावी. पोरींचं काय, पोरी तसाच राडा ठेवून देतात, त्यांना वाटतं काय मम्मी ठेवती सगळं व्यवस्थित करून. कृतिकाने साडी घातली होती, मग तशीच ठेवली होती तिने, आता त्याची घडी घालून ठेवते. किनारी किनारी व्यवस्थित ठेवली ना साडी म्हणजे अजिबात खराब होत नाही, किनारीसुद्धा अशा दुमडत नाहीत आणि काय नाही. अशा साध्या पिशवीत ठेवून द्यायची आणि मग चांगल्या साड्या पण चांगल्या राहतात आणि किनारी पण अशा म्हणजे त्या दुमडत नाहीत त्यांच्या. आता अशी सगळा राडा आवरून झाला की आज ठरलंय पोरींच्याकडं Modak गणपती बाप्पाला आणि माझ्याकडं सगळा स्वयंपाक आहे. तर म्हणलं चालतंय. तर बघू आता पोरींचं कसं Modak होतात. श्रेया छान बनवते Modak उकडीचे. आता आज काय होतंय माहीत नाही, कारण आज इंद्रायणी तांदळाचं म्हणजे बनवती ती Modak, त्यामुळं आता त्यांचा कारभार चालू आहे, बघू आपण. तर बघा, एवढं हौसाने कपाट घेतलं नवीनच, एक सात आठ महिने झाले. तर साड्यांच्या बोजाने तर वरचं प्लॅस्टिकचं असल्यामुळं बघा तुटूनच बसलं. आता त्या सांगितलं एक जणाला जोडायला, जोडतो म्हणजे आता कधी जोडतात काय माहिती, आठ दिवस होऊन गेलं तेच चालू आहे. आता आयुष्याने बघा खोबऱ्याचं आणि गुळाचं त्याचं सारण करून घेतलं परतून व्यवस्थित. त्यांना काही सांगावं लागत नाही श्रेयाला आयुष्याला. आता त्यांचे Modak आज जरा फसले, असू दे काय हरकत नाही, करा म्हणलं, करतात हे तर हेच म्हणजे महत्त्वाचं नाही का. तर त्यांचे Modak बनवून झाले म्हणजे मला पण स्वयंपाकाला लागायचं आहे. पाऊस तर बाहेर रिमझिम चालूच आहे.
आता त्यांनी Modak उकडायसाठी ठेवून दिले. उकडले म्हणजे एक दहा मिनटं लागतील उकडायला. उकडाय काय जास्त वेळ लागत नाही. झालं त्यांचं उकडून पण Modak. आता काय मो Modak तर आत्ताच हे झाले होते, पण छान केले त्यांनी Modak. तर कुठल्याही आईसाठी आपल्या मुलींनी किंवा मुलांनी काही जरी केलं तर ते चांगलंच असतं, बरोबर ना? आवडीने करतात कोणती गोष्ट, तेच महत्त्वाचं असतं. तर चला आता मी आज छान छान मस्त अशी हुलग्याची आमटी आज बनवणार आहे. बाहेर पाऊस पडतोय, असं पावसात अशा आमट्या खायला खूप म्हणजे भारी वाटतात आणि आमच्यात सगळ्यांनाच आवडते हुलग्याची आमटी. तर मी काल मोड आणायला ठेवलं होतं, छान मोड मोड आले होते. आता कुकरला लावून घेते. हुलगा कसा म्हणजे शिजतच नाही कुकरला लावल्याशिवाय, त्यामुळे म्हणलं पटकन होईल. थोडंसं मीठ टाकलं शिजताना आणि आता गॅसवर ठेवून दे ठेवून दिला कुकर. आता तोपर्यंत म्हटलं चला मेथीची भाजी पण बनवून घ्यावी. शेतात मेथी आली त्यामुळं आता सारखी चालू आहे मेथी पण करणं. तर लसूण पहिल्यांदा चांगला असा त्या तापलेल्या तेलात परतून घेतला, चांगला लालसर होईपर्यंत परतून घेतला. तळून चांगला लसूण म्हणजे काय होतो चांगला भाजला जातो. आणि नंतरच मिरची टाकली म्हणजे लसूण चांगला तळून निघाला ना म्हणजे टेस्ट पण लागते आणि कचकच असा लागत नाही. त्यामुळं मिरचीच्या अगोदर लसूण चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे चांगली टेस्ट येते मेथीला मेथीच्या भाजीला. आणि मी तेलातच नेहमी मीठ टाकते, म्हणजे काय होतं सगळ्या भाजीला पूर्ण असं मीठ लागतं, नाहीतर वरून जर टाकलं कुठं लागतं कुठं नाही. तर मेथीची भाजी धुवून घेतली होती, सगळी नितळण्यासाठी ठेवली होती, कारण शेतातली ताजी ताजी कवळी, कारण जास्तच पाणी सुटेल मग. आता हलवून घेतली. आता हलवताना बघा केवढी कढईभर भाजी, हलवायला पण <laughs> नीट याय नाही चांगली एवढी व्यव व्यवस्थित. आणि भाजी शिजून झाल्यावर केवढी होती तर सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे. आता मूगडाळ टाकली, आमच्यात अशी शेंगदाण्याचा कूट नाही टाकत, पण मूगडाळ मात्र टाकून सगळ्यांनाच भाजी आवडते. कारण भाजी जर काय काय भाज्या बघा अशा थोड्याशा कडवट पण असतात आणि मेथीची भाजी असताना थोडीशी अशी जरा कडवट असती, अजिबात कडवटपणा लागत नाही जर आपण हे टाकलं ना मुगाची डाळ. आम्ही नेहमी मुगाची डाळ टाकतो आणि चव पण म्हणजे चांगली ती मूगडाळीनी, त्यामुळे नेहमी मूगडाळच असते आमच्या मेथीच्या भाजीला, कडवटपणा पण लागत नाही.
आणि काहीच नाही. आता भाजी होत आली, आता म्हणजे पाणी आटलं, उगं थोडासा ओलावा आहे. मग आता थोडंसं हलवून घ्यायचं आणि नंतर आता त्याच्यात थोडंसं तेल घालायचं, म्हणजे ना जो थोडा राहिला असेल कडवटपणा पूर्ण निघून जातो आणि भाजी आणखीनच म्हणजे चवीला लागते. म्हणजे आमची आई करायची असं, म्हणजे अजून पण करते ती असं. म्हणजे भाजी ती सांगायची, भाजी म्हणजे अशी शिजत आली होत आली की थोडंसं तेल टाकायचं परत आणि हे करून द्यायचं, हलवून घ्यायचं. आता थोडीशी अजून पान सुट्टी म्हणजे नाही अजून पूर्ण झाली, म्हणून आता थोडासा फुल गॅस करते. भाजी जास्त काही शिजवली नाही, जास्त शिजवली ना काय जास्त गाळ काय मग चव देत नाही भाजीचा, त्यामुळे थोडीशी आता पाच मिनटं अजून हे करते. आता बघा चांगली होत आली. आता आता दोन मिनटं अजून भाजी ठेवते चांगली, म्हणजे चांगली होईल. तोपर्यंत हुलगा पण शिजत आला असेल. तर इकडं बघा भाजून कांदा घेतला आहे, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. आता यांची अगोदर पेस्ट करून घेते आणि नंतर शेंगदाणा घालते. नाहीतर काय होतं, शेंगदाणा ते सगळं बरोबर म्हणलं की शेंगदाण्याचा पूर्ण असा म्हणजे नाही का आपण म्हणतो गंधासारखं पिट्ट झालं, मग चव देत नाही. आता बघा हे सगळं बारीक करून घेतलं सगळं आधीच सगळं वाटण, आणि आता शेंगदाणा बारीक करते. म्हणजे बारीक करायचं पण असं थोडंसं असं मोठं मोठं ठेवलं ना असं छान वाटतं. आता वाटण वाटून घेतलं. आता मग हुलग्याची पण भाजी बनवून घेते. आता म्हणजे शिजलाच असेल हुलगा, पण आता बराच वेळ झाला आहे, अर्धा तास झालेला आहे, कारण त्याच्या कुकरची काय शिट्टी होत नाही, त्यामुळं बारीक गॅसवर ठेवला होता. ह्या बारक्या कुकरचं हे असलंच आहे, त्यांच्या शिट्ट्यांनाच काय होतं. तर बघा आता चांगला हुलगा शिजून म्हणजे शिजून पण झाला आहे चांगला. आता त्याच्या हळद म्हणजे तापलेल्या तेलात पहिलं हे टाकून घेत दिलं, कढीपत्ता आणि हळद टाकली. आता मीठ मगाशी घातलं होतं त्यामुळं मापात कमीच मीठ घातलं आणि नंतर मग मसाला टाकला आपला काळं तिखट, आणि तेलातच म्हणजे टाकलं. म्हणजे पहिल्यांदा टाकलं ना वाटणाच्या आधी, म्हणजे चांगला कट येतो. आणि एक चमचा धना पावडर घातली आणि थोडंसं चिमूटभर सावदा पूड म्हणजे आपले खडे जे मसाले असतात ना ते थोडीशी त्याची पावडर पण घातली, म्हणजे चव चांगली येते. झणझणीत अशी भाजी हुलग्याची आमटी भारी लागते अशी. आता वाटण वाटून घेतला, आता मसाला चांगला परसाय परतायला ठेवला आणि आता थोडासा आता बारीक गॅस केला आहे, म्हणजे बारीक गॅसवर चांगला परतून होईल मसाला.
आता श्रेया बोलत होती मम्मी चांगल्या कर भाजी, कारण तिच्याकडं भाज्या असतात ना रोज आणि माझ्याकडे कधीतरीच करण्याचा योग येतो. त्यामुळे म्हणती मम्मी चांगली कर भाजी. तिला म्हणलं हो मग चांगली माझ्याच हाताखाली तुम्ही शिकलाय की ग पोरींनो. मग काय हसायला लागल्या. आता असं चालू होतं. आता त्यांचं काम झालं होतं सगळं मोदकांचं. तुम्ही तर बघितलं असं राडा किती ठ्या केला होता मी, पण मी त्यांनाच आवरायला लावला सगळा राडा. आता पातळ बनवायची आमटी हुलग्याची. आणि अशी आमटी केलेली आमच्यात म्हणजे सगळ्यांनाच आवडते. आणि त्याच्याबरोबर बाजरीची भाकरी, हुलग्याची आमटी आणि बाजरीची भाकरी खूप म्हणजे चविष्ट लागते खायला. त्यामुळं आमच्यात हुलग्याची आमटी केली की बाजरीच्या भाकरी असतात. आणि बाहेर तर आता पावसाने थोडासा जोर पण धरला आहे. आता बहुतेक आज पण पाऊस रात्रभरच पडणार कालच्यासारखा, म्हणजे रात्री जसा पडत होता तसा. मला आहे ना जेवढा पाऊस आवडतो ना तेवढा आहे ना आवडतसुद्धा नाही, कारण आवडतो का तर वातावरण भारी होतं, असं शांत होतं, गारवा होतं. आणि आवडत का नाही तर चिकचिक म्हणजे होती. आणि मग शेतात जा जा जावं लागतं गायांचा चारा आणायला किंवा शेळ्यांचा चारा आणायला. आणि सगळी ब म्हणजे कामाशी बा बाहेर असली म्हणजे जेवढा पाऊस आवडतो तेवढाच आवडत नाही, त्यामुळं सा म्हणजे चिकचिक होती ना सतत त्यामुळं. आणि असं वाटतं एकदाचाच किती पण धो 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 पाऊस पडून शांत व्हावा, पण तसं काय <laughs> होत नाही. पाऊस सदा खोडेलासारखा म्हणजे सततच पडत राहतोय. म्हणजे जास्त धड पण जास्त पण येईना आणि धड म्हणजे बंद पण व्हायना, असंच चालू आहे त्याचा. आता महिना झालं. आता भाकरी टाकायला आता सुरुवात केली. आता भाज्या करून झाल्या, आता भाकरी बनवून घेते. लाईट पण जाती कधी पावसात कधी नाही, पण गावाकडं म्हणलं थोडंसं वाईच पाऊस वाढला की लगेच लाईट म्हणजे बंद करून टाकतात. त्यामुळं मग लय मग अवघड होतं अंधारात स्वयंपाक करायला. आता बॅटरी टॉर्च आहेत पण त्याच्यावर काय पुरेसा काय उजेड काय दिसत नाही, त्यामुळं मग आवरा पटपट माझं पण चालू आहे करणं. त्यामुळं आता दोन्ही गॅसवर भाकरी पटपट म्हणजे आवरून घेते करून. आता श्रेया तिकडून आली मला हिनवायला, म्हणते मम्मी लाईट जायला आता तू बस अंधारात करत. तर म्हणलं नाही आता मी पण घेते बाई पटपट करून, लाईट गेली तर सगळी फजिती. आणि जर गेली ना लाईट तरी क कमीत कमी निदान तासभर तरी येत नाही असं होतं मग.
आणि शक्यतो गावाकडे लाईटी जर जो मोठ्याच्या जोऱ्या वादळ म्हणजे वादळ जर असेल तेव्हा जर लाईट जर गेली ना मग तर रात्र रात्रभर लाईटच नाही असं होऊन जातं. कारण कुठं वायरी वरून कनेक्शन असतात, मग कुठं वायरी पड तूट म्हणजे नाही का शेतकऱ्यांनाच म्हणजे सगळ्यांनाच म्हणजे धोका होतो ना, खाली वायर तुटून पडली किंवा कुठं शॉर्ट सर्किट झालं त्यामुळं त्यामुळं मग रात्रभर अशा लाईटी मग बंद करतात. म्हणजे असं भरपूर जर वारं बिरं असेल तर. तर आता बघा दोन्ही उलतानं खरकाटी आता म्हणलं कधी बाहेर जाऊ परत घासून आणायला, म्हणून चमचा घेतला. मला काय कसं जमतं, मला हाताने पण भाकरी उलला म्हणजे उलाता येते, त्यामुळं पोरी म्हणतात तुला बरं मम्मी जमतं, तुझ्या हाताला नाही चटका बसत. तर म्हणलं रोज स्वयंपाक करा, म्हणजे रोज स्वयंपाक केला म्हणजे चटकं बसत नाही. तर तर पोरे म्हणतात अगं आम्ही बी करतो कधीतरी, पण आम्हाला लगेच अगं चटका बसतो. म्हणलं अगं आता सवय झाली ना त्यामुळं म्हणजे एवढं काय असं चटके बसत नाही. तर पण म्हणलं अगं उजव्या हाताला सवय झाली, डाव्या हाताला काही नाही झाली. आता सगळी म्हणजे आता झाली, आता ह्यांची तयारी बघा कशी, कांदा लिंबू सगळं चिरून ओकेमध्ये बसले तिथं. आता जे म्हणजे जेवण करायला आता यांची जेवणं झाली सगळ्यांची आणि माझं पण व्हायचं आहे अजून, पण डुग्गूला म्हणलं भूक लागली असेल बघा.
डुगू डुगू बघा आमचा कुठं बसलाय, आज गोट्यात बसलाय गायांच्या पाशी. चल, भूक लागली का? आज उशीर झाला तुला, धरा खा, खाऊन घे, खाऊन घे. नाही कोण तुझं खात, खा तू. बघ ह्या बसल्यात निवांत, नाही तुझं खात. हं. खा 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 खा, हाड गप. त्याला वाटतंय माझे रे खातय काही. खाऊन घे, नाही तुझं खात कोणी, घे. नाही ना दुपारी अजिबात टाकलं तरी खात नाही, तसंच ठेवून देतो. डुग गप, खाऊन घे, तुझं खाऊन घे, नाही तुझं खात कोण, चल.
तर बघा पाऊस अजून म्हणजे चालूच आहे, आता तो रात्रभरच येणार. तर चला माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा उद्याच्या ब्लॉगमध्ये.